अभंग क्रमांक सोळा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभिले, सुखाचे ओतिले सकळई, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घनगीळ सावळा बाईयांनो, सकळ ही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. अर्थ, राजस सुकुमार असा हा विठ्ठल म्हणजे जणू मदनाचा पुतळा आहे. सूर्यचंद्राचा प्रभा त्याच्या तेजात लपले आहे. त्याच्या कपाळी कस्तुरीचा मळवट भरला असून अंगावर चंदनाची उटी लावलेली आहे. गळ्यात वैजयंती माळा रुळत आहे. मस्तकावर मुकुट व कानात कुंडळे असलेले सुंदर रूप म्हणजे जणू सर्व सुखाचे आगार आहे. त्याच्या कमरेला जरीकाठी पितांबर नेसले आहे व ब व भरजरी शेला पांघरला आहे. बायांनो, असा हा विठुराया सावळ्या रंगाचा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही सर्व बायांनो एका बाजूला व्हा, माझ्या आड येऊ नका. श्रीमुख पाहिल्याखेरीज माझ्या मनाला समाधान लागत नाही. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी, ठेविले चरण दोन्ही विठेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा, कटी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती, गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप, झरुनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया, तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. अर्थ, विठुराया कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशीमाळा धारण करून उभा आहे. हे हरी, असे रूप मला वारंवार दाखव. दोन्ही पाय विठेवर ठेवलेले असे तुझे रूप माझ्या डोळ्यांना दाखवावे. कमरेला पितांबर कास शोभून दिसते आहे असे रूप मला दाखव. गरुड पारावर उभे असलेले तुझे रूप मला नेहमी आठवते. या गोड स्वरूपाच्या आठवणीने माझे शरीर अस्थिपंजर बनू लागले आहे. तेव्हा हे पंढरीराया, मला भेटायला ये. तुकाराम महाराज म्हणतात की माझी एवढी आस पूर्ण करावी, माझ्या प्रार्थनेचा अवेर करू नये.